छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाढती बेरोजगारी कमी करण्यासाठी शासनाच्या वतीने आर्थिक विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी आणि यासह विविध मागण्यांसाठी नवभारत अभियानाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. पाहूया.
स्टँडअप इंडिया अंतर्गत एक एक कोटी रुपये जिल्ह्यातील रेशन दुकानातील भ्रष्टाचार, जिल्ह्यातील रेशन दुकानांचा भ्रष्टाचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नवभारत अभियानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज या ठिकाणी आम्ही स्टँडअप इंडिया जी दोन हजार एकोणावीसला कार्यान्वित झाली त्या योजनेअंतर्गत प्रत्येक बँकेने एक तरुण आणि एक तरुणी यांना एक एक कोटी रुपये देऊन उद्योजक घडवावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर सबंध शहर आणि जिल्ह्यामध्ये असणारे जे नऊशे तीस रेशन दुकानं आहेत त्यामध्ये प्रचंड प्रमाणात घोटाळे आहेत, प्रचंड प्रमाणात त्यामध्ये अनियमितता आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना जर परवडत नसेल, त्यांचं असणारं कमिशन तोकडं वाटत असेल तर आमची अशी मागणी आहे की त्यांचे सर्व दुकानं शासनाने परत घ्यावेत आणि बेरोजगार तरुण आणि महिला बचत गटांना वाटप करावेत, अशी आमची स्पष्ट मागणी आहे. त्याचबरोबर बेरोजगारांच्या असणाऱ्या ज्या विविध शासकीय कर्ज योजना आहेत, C M E G P असेल, P M E G P असेल, बीज भांडवल असेल, अण्णा साहेब पाटलाच्या ज्या पद्धतीनं पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी वाटप झाले त्याच पद्धतीनं महात्मा फुले आणि अण्णाभाऊ साठे, रोहिदास महाराज या मंडळांचे देखील तरुण आणि तरुणींना पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी वाटप झाले पाहिजे अशी आमची नवभारत अभियानच्या वतीनं स्पष्ट मागणी आहे.
आज आमरण उपोषणाचा हत्यार उपसलाय, नेमकं कारण काय होतं आमरण उपोषण?
आज आम्ही वेळोवेळी या संदर्भात माननीय शासनाला, कलेक्टरांना, मिनिस्टरांना याबद्दल पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु पाहिजे तसा प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही आहे. आम्ही शासकीय कर्ज योजनांसाठी बरेचदा उपोषणाला बसलो, एक दोन पाच दोन पाच कामं होत आहेत. आमचं असं म्हणणं आहे की जेवढं टार्गेट आहे, श-, औरंगाबादची लोकसंख्या चाळीस लाख आहे आणि तुम्ही जर बाराशे पंधराशे टार्गेट ठेवत असाल तर बेरोजगारांची संख्या कमी होईल की वाढेल? ज्या पद्धतीनं बेरोजगारांची संख्या वाढतीये, लोकसंख्या वाढतीये, आमची स्पष्ट मागणी आहे त्या पद्धतीनं लक्ष्यांक उद्दिष्ट हे मिळालं पाहिजे. कमीत कमी दहा हजार फायली या दरवर्षी पन्नास पन्नास लाखाच्या मंजूर झाल्या पाहिजेत. त्यातून जो मागासलेला माणूस आहे, जो पिचलेला खचलेला तरुण आहे, तो मुख्य प्रवाहात येईल आणि आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होईल. शासनाचं नरेंद्रभाई मोदी यांचं देखील म्हणणं आहे की प्रत्येक माणूस हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे, आत्मनिर्भर झाला पाहिजे. करिता आम्ही नवभारत अभियानच्या वतीनं आज या ठिकाणी आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे.
आपलं नाव आणि पद.
मी ॲडव्होकेट जगन साळवे, नवभारत अभियानचा मुख्य समन्वयक आणि माझे सर्व सहकारी मित्र.